इराणनं जेव्हा एकाच वेळी 200 मिसाईल इस्रायलवर डागली तेव्हा तिथं मोठी जीवितहानी होईल असं अनेकांना वाटलं होतं. मात्र इस्रायलकडे असणारी आयर्न डोम यंत्रणा पुन्हा एकदा नागरिकांची तारणहार ठरली. ही यंत्रणा नेमकी कशी काम करते आणि या हल्ल्याचा प्रभाव इस्रायलनं कसा कमी केला, जाणून घेऊया या सविस्तर रिपोर्टमधून.
इराणनं पहिल्यांदाच आपल्या भूमीवरून इस्रायलवर हल्ला चढवला. 200हून अधिक क्षेपणास्त्र इराणनं इस्रायलवर डागले. मात्र यातील बहुतांश क्षेपणास्त्र इस्रायलनं हाणून पाडली. इतका मोठा हल्ला केल्यानंतरही इस्रायलमध्ये जीवितहानी झाली नाही आणि यामागचं कारण आहे इस्रायलची हवाई संरक्षण यंत्रणा आयर्न डोम. हल्ला करण्यात आलेलं रॉकेट नागरी भागांमध्ये पाडण्यापासून ही यंत्रणा रोखते. हल्ले रोखणाऱ्या परिणामकारक बचावात्मक यंत्रणेचा हा एक भाग आहे. डागण्यात आलेलं क्षेपणास्त्र नागरी भागांमध्ये पाडण्यापासून रोखलं जातं. डागण्यात आलेलं क्षेपणास्त्र रडार शोधतं आणि त्याच्यावर लक्ष ठेवतं. क्षेपणास्त्र रहिवाशी भागांवर पडेल किंवा नाही याचा अंदाज रडारवर लावतं. जे क्षेपणास्त्र रहिवासी भागात पडण्याची शक्यता असते त्यांना आयर्न डोम सिस्टीम हवेमध्ये नष्ट करतं. क्षेपणास्त्र, त्याची गती आणि संभाव्य नुकसान याचा अंदाज आयर्न डोम सिस्टीम लावते. इस्रायलनं देशभरात 10 ठिकाणी आयर्न डोम यंत्रणा उभारली आहे. लोकवस्ती नसलेल्या भागात कोसळणारं क्षेपणास्त्र ही यंत्रणा नष्ट करत नाही. 2006 सालच्या युद्धदरम्यान हिजबुल्लानं इस्रायलच्या दिशेनं हजारो रॉकेट्स लॉन्च केली आणि यामध्ये अनेक इस्रायली नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर इस्रायलनं आयर्न डोम ही सुरक्षा यंत्रणा विकसित करायला घेतली. विशेष म्हणजे आयर्न डोम ही इस्रायलची सर्वात शेवटच्या पातळीवरची बचावात्मक यंत्रणा आहे. अधिक उंचीवरील आणि वेगवान क्षेपणास्त्र नष्ट करण्यासाठी इस्रायलकडे इतर 2 यंत्रणा सज्ज असतात, पण त्यांच्या तुलनेत आयर्न डोम ही सिस्टीम अधिक प्रभावी असल्याचं बोललं जातंय. ॲरो 2400 किलोमीटर पर्यंत पल्ला गाठतं. 100 किलोमीटर उंचीवरील क्षेपणास्त्र थोपवतं. डेव्हिड स्लिंग 40 ते 300 किलोमीटर पर्यंत पल्ला गाठतं. 15 किलोमीटर उंचीवरील क्षेपणास्त्र थोपवतं. आयर्न डोम 70 किलोमीटर पर्यंत पल्ला, 10 किलोमीटर उंचीवरील क्षेपणास्त्र थोपवतं. इस्रायल इराण, हिजबुल्ला, हुती आणि गाझा यांच्याशी सर्वांगीण युद्ध लढत आहे. त्यांचे रॉकेट आणि क्षेपणास्त्र शत्रूंवर चारही बाजूंनी सतत हल्ले करत असतात. अशा परिस्थितीत इस्रायलनं आपली राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करण्यासाठी आयर्न डोम सुरक्षा यंत्रणा विकसित केली आहे. गेली काही वर्ष सतत संघर्षाला सामोरं जाणाऱ्या इस्रायली नागरिकांचा आयर्न डोम सुरक्षा यंत्रणामुळे जीव वाचतोय. Bureau report, Pudhari news.
तर या सगळ्या संघर्षामागचं लॉजिक काय आहे, याच्या मागचे नेमके हितसंबंध काय आहेत, हे सगळं आपण समजून घेऊया. आणि त्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आहेत. शैलेंद्रजी, स्वागत पुढारी न्यूजवर. सगळ्यात पहिला बेसिक प्रश्न हाच आहे की हिजबुल्ला आणि इस्रायल यांचा संघर्ष सुरू असताना अचानक याच्यामध्ये इराणची एंट्री होते. इराणचा नेमका रोल काय आहे या सगळ्यात?
हिजबुल्ला ही इराण पुरस्कृत आणि इराणच्या आर्थिक, नैतिक आणि राजनैतिक समर्थनावरती मोठी झालेली संघटना आहे. 1980च्या दशकामध्ये ही संघटना इस्टॅब्लिश झाली आणि लेबननमध्ये विशेष करून जे शिया मुस्लिम तिथली लोकसंख्या आहे, विशेष त्याचं प्रमाण हे साधारणतः 32% आहे, त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ही संघटना लेबननमध्ये फोफावली गेली.
हो
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही केवळ संघटना राहिलेली नाहीये, तर आता हा एक राजकीय पक्ष बनलेला आहे आणि लेबननमध्ये जे शासन आहे त्या शासनामध्ये काही मंत्री हे हिजबुल्लाचे देखील आहेत. विशेष म्हणजे ही इराणच्या इशाऱ्यावरती इस्रायलच्या विरुद्ध सक्रिय असते आणि त्यांनी यापूर्वी देखील इस्रायलवरती अनेक अटॅक केले. 2006 मध्ये इस्रायल आणि हिजबुल्लामध्ये मोठं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धामध्ये दोन्हीकडचेही म्हणजे इस्रायल आणि हिजबुल्लाचे देखील मोठ्या प्रमाणावरती लोक मारले गेले होते.
हो हो
आणि आता इराण हा हिजबुल्लाच्या माध्यमातून पुन्हा एकदा हमासला मदत करण्यासाठी आणि इस्रायलला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत होता. त्यामुळे स्वाभाविकपणे इस्रायलनी हिजबुल्लाचा जो सर्वोच्च नेता होता नसरल्ला हसन, तर त्याला त्याचं हत्या केलेली आहे आणि त्यामुळे इराण हा अस्वस्थ झालेला आहे आणि त्याचा एकूणच बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून इराणने आता इस्रायलवरती अटॅक हा केलेला आहे.
हो
त्यामुळे इराणची जी एंट्री आहे यामध्ये ही आतापर्यंत अप्रत्यक्षपणे होती, कारण इराण आणि इस्रायलमधलं शत्रुत्व हे जुनं आहे.
हो
हिजबुल्लाच्या, हमासच्या, हौतीच्या माध्यमातून इस्रायलच्या अडचणी वाढवण्याचा प्रयत्न इराण करत होता, परंतु आता दोघांमध्ये प्रत्यक्ष संघर्ष सुरू झाला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
खूप खूप धन्यवाद शैलेंद्र देवळाणकरजी या सविस्तर विश्लेषणाबद्दल.